बघू शकतो, त्यानंतर आपण कांदे भरत चालू आहे. त्यानंतर आपण आम्ही इकडे सडकी कांदे घेऊन चालले रस्त्यावर. त्यानंतर आपल्या गावात मिरवणूक चालू तुम्हाला डीजेच्या आज गणपती काल होता, पण कारण त्यांना डीजे भेटले म्हणून त्यांनी आज मिरवणूक काढलेली. तुम्ही आपण आत्ताच कांदे भरून, त्यानंतर गणपती मिरवणूक होते आज. त्यानंतर काल डीजे भेटला नाही, त्याच्यामुळे आपण तिकडून इकडं आलो. त्यानंतर आता आपण रानामध्ये आले. त्यानंतर आपल्याला आता चंद्राला घरी घेऊन जायचं आहे. है की नाही रे शप्पे? मित्रांनो, गवत नाही, आपल्याला घास कापायचा आहे. त्यानंतर आपण आता आधी एकदा घास कापून घेऊ, मग बाकीचे नियोजन पाहणार आहे. मित्रांनो, बघू शकतो, त्यानंतर आपण घास कापले. त्यानंतर पाऊस येऊ राहिले उली उली. त्यानंतर आपण आता चाललेलो आहे तिकडे. अजून गिन्नी गवत कापायचे, आपण गिन्नी गवत कापून घेणार रे. बघू शकता, पाऊस चालू आहे उली उली. तर गिन्नी गवत घेतले. त्यानंतर आपण आता इथे कवळ ठेवली. त्यानंतर पाऊस पण अजून वाढू राहिले. त्यानंतर आपण आता दोघं जण दादा मी चाललेलो आहे घरी. त्यांना बघू शकता, इथे गिन्नी गवत टाकले, पण वावरत जाता नाही आहे. पाऊस पण पडू राहिला ना, ऊन पण पडलेलं आहे. एवढं लवकर घेऊन जावं लागत आहे. बघू शकता, रानातून घरी आलो. त्यानंतर आपण इकडं आलो मंडळाकडे. त्यानंतर गाडी आतमध्ये घातली. त्यानंतर लगेच थोड्या वेळाने पाऊस चालू झालेला आहे. त्यानंतर बघू शकता, आता पाऊस चालूच आहे. त्यानंतर आपण इथं आता फुले पानगावरती बसलो. इथं ते आपण गणपती मांडवला होता, पण पाऊस पण चालू झालेला आहे आता भरपूर. तर आपल्या काय म्हणजे चांगला बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. त्यानंतर बराच वेळचा पाऊस चालू आहे, 15-20 मिनिटापासून पाऊस चालू आहे.